नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मेथोंडा करणार आहोत. यासाठी आपण एक किलो तांदूळ घेतलेले आहेत. ते चांगले खरपूस असे भाजून घेऊया. मंद गॅसवर भाजून घ्यायचे आहेत चांगले. लालसर कलर आला पाहिजे. आपण मिक्सरमध्ये याची भरड काढून घ्या. भरड जाडसरच असावी. आपण तांदळाचाही मेतोंडा करू शकतो आणि गव्हाचाही करू शकतो. यासाठी आपण भरड, अर्धी वाटी तूप, अर्धा किलो गूळ, एक किलो तांदळासाठी अर्धा किलो गूळ. मी चार काकडी घेतलेली आहेत किसून. वेलची, तूप आपण तापत ठेवलेलं आहे आपण. यामध्ये जिरं टाकलेलं आहे. जिऱ्याने वास छान येतो. काकडी घालूया. काकडीमध्ये पाणी भरपूर असतं, त्याच्यामुळे जर आपल्याला काकडी घालायची नसेल तर एक ग्लास तांदळासाठी दोन ते अडीच ग्लास पाणी लागतं. मीठ घातलेलं आहे, चवीनुसार मीठ. वेलची, जायफळ आणि सुंठपूड. गूळ घालून घेऊया. गूळ पूर्ण वितळायला पाहिजे. हलवून एक उकळी येऊ द्या. याच्यामध्ये थोडीशी हळद घालूया आपण. माझ्या काकडीला भरपूर पाणी होतं, त्याच्यामुळे आता मी एक वाटी पाणी घालत आहे. तुम्ही काकडी घालणार नसाल तर एक ग्लासला दोन ग्ला दोन ते अडीच ग्लास पाणी घाला. उकळी येऊ द्यावी. उकळी आलेली आहे. याच्यामध्ये आपण आता तांदळाची भरड घालूया. हा प्रकार आमच्या कोल्हापूरमध्ये भरपूर केला जातो, पण कोल्हापूरमध्ये गव्हाचा मेतोंडा केला जातो आणि कोकणी भागात तांदळाचा मेतोंडा केला जातो. आम्ही राधानगरीकर असल्यामुळे तांदळाचाच मेतोंडा करतो. आमच्याकडे भात शेती असते, त्यामुळे आम्ही तांदळाचाच मेतोंडा करतो.